मी पटेल फैयाज इक्बाल, राहणार चापोली. माझी मिसेसला उजव्या आणि डाव्या दोन्ही किडनीवर उजव्या बाजूला सहा एम एम, डाव्या बाजूला चार एम एम असे दोन खडे होते, ते पण किडनीमध्ये. मी दुसरीकडं दाखवलं होतो, पण काही त्याचा रिझल्ट आला नाही. मला एक आमच्या मित्रानं यांचा सजेशन दिला की असे असे स्वामी डॉक्टर बनवसला आहेत, त्यांना एक वेळेस हमखास भेट द्या आणि तिथं तुमचा इलाज सुरू करा. मी बनवसला आलो आणि बनवस आल्यानंतर डॉक्टर स्वामी म्हणून आहेत, त्यांच्याकडं मी तीन महिने सतत त्याचा ट्रीटमेंट केला आणि केल्यानंतर होमिओपॅथिक ट्रीटमेंट केला आणि त्यामध्ये पिशवीवरही देखील सूज होती, ते पण कमी झाली आणि ते म दोन्ही खडे निघून गेले.
होमिओपॅथी.
आता आज मी त्याचा रिपोर्ट सोनोग्राफी केल्यानंतर त्याचा रिपोर्टमध्ये पूर्ण नॉर्मल असा आलेला आहे आणि पिशवीवर जी सूज होती ते पण नॉर्मलमध्ये आलेली आहे.
ओके, मी आपला रिपोर्ट दाखवतो हां, एक मिनिट.
आणि
एक मिनिट. हा आपला रिपोर्ट आहे.
हं,
त्याच्यामध्ये राईट किडनीमध्ये सहा एम एमचा खडा होता आणि लेफ्टमध्ये चार एम एमचा किडनीमध्ये होते आणि bulky uterus पण होतं.
हं,
त्याची सूज होती eighty eight by fifty five by fifty six. तर तीन महिन्याचा होमिओपॅथिक इलाज घेतला तुम्ही डॉक्टर स्वामीकडे आणि तीन महिन्यानंतर हा रिपोर्ट आला, म्हणजे नॉर्मल रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे.
हं, बल्कि बी.
सोनोग्राफी रिपोर्ट नॉर्मल आहे. हं? बोला.
तर आम्ही बनवसला येऊन डॉक्टर स्वामीकडे याचा इलाज केल्यानंतर आम्ही त्यांच्या इलाजावर खूप समाधानी आहोत आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी स्वतः एकदा आवश्यक बनवसला येऊन भेट द्यावं, कारण आपण बाहेर एकदा आपण ऑपरेशन केल्यानंतर त्याचे सतत खडे तयार होत असतात आणि त्याचा खूप त्रास होत असतो. या होमिओपॅथिक इलाजामुळे शरीरालाही काही त्याचा इजा नाही, नुकसान नाही.
हं.
म्हणून हे व्हिडिओ पाहणाऱ्यांनी आवश्यक स्वामी सरांना भेटावं. यांचा पत्ता असा आहे, लातूर जिल्ह्यात तालुका अहमदपूर या गावी बनवस हा गाव आहे, अहमदपूर तालुक्यात गाव आहे. हे महाराष्ट्रात इतर कुठेही पाहत असतील तर त्यांनी ह्याचा संपर्क साधावा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. हां.